राळेगाव येथील जडका शिवारातील पारधी बेड्यामध्ये गावठी हातभट्टीची दारू विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यावरून ठाणेदार रामकृष्ण जाधव यांनी पोलीस स्टाफला त्वरित रवाना केले. जडका येथील संजय राऊत वय 42 वर्ष, प्रशांत रेमा पवार वय 24 वर्ष यांनी शेतातील झुडपात खदान परिसरात गावठी दारूच्या हातभट्ट्या चालवलेल्या दिसून आल्याने सदर हातभट्टी जागीच नाश केली. त्यामध्ये गावठी हातभट्टीसाठी लागणारे सडवा दारू, गूळ, तुरटी, पत्री, पिपे, लोखंडी ड्रम, प्लास्टिक can, लोखंडी व जर्मन पातेले व दारू गाळण्यासाठी लागणारे साहित्य असा 50,250 रुपये आणि 54,500 रुपये एकूण 1,04,750 रुपयाचा मुद्देमाल सॅम्पल घेऊन जागेवर नष्ट करण्यात आला. दोन्ही आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. ही कारवाई ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मोहन पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड, सूरज चिव्हाणे, रुपेश जाधव, विशाल कोवे, राजू शेंडे यांनी पार पाडली.